हॅलो फ्रेंड्स, लव्ह नॉवेल्स या माझ्या यूट्यूब चॅनल्सवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करते. चला तर मग सुरू करूयात कथेच्या पुढच्या भागाला. कलंक प्रेमाचा भाग 9. रोहनने ऋषी कोण असं विचारल्यावर काय सांगायचं त्याला? हातात पकडलेली अंगठीसुद्धा थरथरू लागली. तरीही तिने घाबरतच रोहनकडे पाहिले. दोघेही भाऊ बहीण तिच्यापासून थोडे दूरच उभे होते. दोघांचीही दुसऱ्या दुकानात जाऊयात ह्यावर चर्चा सुरू होती. म्हणजे रोहनने काही ऐकलं नाही असं म्हणत प्रियाने सुटकेचा श्वास सोडला. पण तिच्या मनात विचार आला की ऋषीबद्दल रोहनला सगळं सांगून टाकावे, पण त्यांनी समजून नाही घेतलं आणि आपल्या घरी सांगितलं तर? प्रिया थोडी घाबरली आणि तिने शांत बसणं पसंत केलं. तरीही मनात येणारे विचार काही केल्या थांबत नव्हते. सीमा प्रियाजवळ आली. वहिनी, दादाला ना इथे काहीच पसंत पडत नाही, आपण दुसरीकडे बघूयात. सीमाने प्रियाला विचारलं. मला ना त्यांच्यासाठी एक अंगठी आवडली असं म्हणत प्रियाने रोहनसाठी पसंत केलेली अंगठी तिला दाखवली. छान आहे ग असं म्हणत सीमा अंगठी निहाळू लागली. त्यांना विचार ना, जर त्यांना पसंत पडणार असेल तर घेऊयात. प्रियाने अवघडतच सीमाला विचारले. दादू, तुझ्या होणाऱ्या बायकोने तुझ्यासाठी अंगठी पसंत केली आहे, तुला आवडते का बघ. सीमा इतक्या मोठ्याने ओरडली की सोनाराच्या दुकानात जमलेल्या इतर मंडळींना सुद्धा ऐकू गेलं. रोहन लगेचच त्या दोघींजवळ आला. बच्ची, किती मोठ्याने ओरडते ग तू, सगळे इथेच बघू लागलेत. संपूर्ण दुकानावर नजर फिरवतच रोहन सीमाला म्हणाला, सगळ्यांना मार गोळी आणि ही अंगठी बघ, तुला आवडली तर हीच फायनल करूयात. स्वतःच्या भावाच्या खांद्यावर हात टाकतच तिने म्हटले. रोहनने प्रियाकडे पाहिले. त्याच्यापासून स्वतःची नजर चोरून प्रिया उभी होती. रोहन आपल्याकडेच बघतोय ही गोष्ट तिला अस्वस्थ करत होती. का माहीत का, पण तो जवळ जरी आला तरी हृदय धडधड करू लागायचं तिचं. तो तिच्याकडे बघू लागला तरी तीच धडधड, आणि तो तिच्यासोबत बोलू लागला तरी तेच. मला आवडली अंगठी, हीच घेऊयात, प्रियाकडे बघतच रोहन म्हणाला. बोलताना रोहनच्या ओठांवर स्मित होतं. तसं प्रियाने नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं. मला पण एक अंगठी तशी आवडली आहे तुझ्यासाठी, तुला पसंत पडत असेल तर तीच घेऊ, नाहीतर दुसऱ्या दुकानात बघूयात, रोहन म्हणाला. त्याने त्याला पसंत पडलेली अंगठी तिला दाखवली. छान आहे, हीच घेऊयात, नजर खाली ठेवतच ती म्हणाली. रोहनकडे बघायची हिंमतच तिची होत नव्हती. नक्की? त्याने प्रेमानेच विचारलं. तिने हो मध्ये मान डोलवली. फायनली दोघांच्याही अंगठ्या घेऊन झाल्या. तसं तिघेही निघाले.
ह्या सगळ्या गडबडीत रात्रीचे 9 वाजून गेले. मी निघू इथूनच, तुम्ही दोघे डिनर करूनच जावा, सीमा म्हणाली. नाही म्हणायला गेलं तर तिलासुद्धा स्वतःच्या घरी जायचं होतं. जेवून जा ना, रोहन बोलण्याआधीच प्रिया म्हणाली. सीमा प्रियाची समजूत काढण्यासाठी काही बोलणार तोच रोहन म्हणाला, बच्ची प्लीज आज माझ्यासोबतच घरी चल, हवं तर मी भाऊजींसोबत बोलतो. रोहन पण सीमाला मस्का पॉलिश करू लागला. ओके, परमिशन घे मग माझ्या नवऱ्याकडून, तो हो बोलला मग मला काहीच प्रॉब्लेम नाही, हाताची घडी घालत सीमा एकटीतच म्हणाले. स्वतःच्या लहान बहिणीचा ॲटिट्यूड रोहन बघतच राहिला. घ्या ना परमिशन, प्रियासुद्धा रोहनला विनवणी करतच म्हणाली. सीमाने आपल्यासोबतच राहावं असं तिलासुद्धा वाटू लागलं. रोहनने दोघींवरून नजर टाकली आणि स्वतःचा मोबाईल खिशातून बाहेर काढत तो दोघींपासून थोडा लांब जाऊन फोनवर बोलू लागला. प्रिया आणि सीमा दोघीही दूर दिसणाऱ्या रोहनकडे बघत होते. रोहन बोलणं आटपून दोघींजवळ आला. भाऊजी तर बोलले, त्यांनी तुला असं सांगितलंय की उशीर झाला तर तिथेच राहा, घरी यायची गडबड करू नकोस म्हणून. रोहनने सीमाला तिच्या नवऱ्याचा निरोप सांगितला. असं बोललेले ते, पण तू विचारलेलं बरं ना, फॉर्मॅलिटी तो बनता है ना दादू. तू पण ना, लहान असून तुला सगळं काही मलाच शिकवावं लागतं. आता अजून उशीर नका करू, चला मस्तपैकी जेवूयात. एका हाताने तिने रोहनचा हात कोपर धरला आणि एका हातात प्रियाचा. दोघांना सोबत घेऊन ती एका हॉटेलमध्ये आली. हॉटेलमध्ये आल्यावर वेटरने मेनू कार्ड टेबलवर आणून ठेवलं. प्रिया, तुला जे आवडतं ते ऑर्डर कर, रोहन म्हणाला. त्याने मेनू कार्ड तिच्या पुढ्यात सरकवलं. प्रिया थोडीशी गोंधळली. सीमाला जे आवडेल ते चालेल मला, असं म्हणत प्रियाने मेनू कार्ड सीमाकडे वळवलं. तुझी चॉईस कळू दे गं आम्हाला, तूच ऑर्डर कर, तुझ्या आवडीचं मी खाईल. सीमाने पुन्हा मेनू कार्ड तिच्या पुढ्यात ठेवलं. आता प्रियालाच मेनू निवडावा लागणार होता. तिने जास्त विचार न करता मंचाव सूप मागवलं. तसं सीमा लगेचच रोहनकडे बघत म्हणाली, चॉईस मॅच होते रे दादू. म्हणजे? प्रियाने प्रश्न केला. अगं वहिनी, माझा दादूसुद्धा स्टॅटसमध्ये हेच मागवतो, त्याचं हे ठरलेलं आहे. सीमाने असं म्हणताच प्रिया आणि रोहनची नजरानजर झाली. प्रियाने लगेचच त्याच्यावरची नजर हटवली आणि स्वतःच्या मोबाईलमध्ये डोकावून बसली. ऑफिसमधून सुटल्यापासून तिने मोबाईल हातातच घेतला नव्हता, त्यामुळे मोबाईलमधील नोटिफिकेशन बघण्यात ती व्यस्त झाली. ऋषीचे 4 मिस कॉल आलेले तिला.
आणि सोबतच त्याचे मेसेजसुद्धा. सॉरी स्वीटहार्ट, असा मेसेज ऋषीने प्रियाला केलेला. प्रिया इथेच आता फसणार होती. सीमासोबत राहून जे हसरे भाव तिच्या चेहऱ्यावर आलेले तेच भाव ऋषीचा मेसेज वाचून क्षणभरातच बदलले. उदासीनतेने तिच्या चेहऱ्यावर साम्राज्य केलं. वेटरने सूप आणून तिच्या पुढ्यात ठेवलं. वहिनी, मेन कोर्स पण ऑर्डर करून टाक, सूप पियेपर्यंत येईल, सीमा म्हणाली. पण तिचं बोलणं प्रियाच्या कानांपर्यंत पोचलंच नव्हतं. सीमा प्रियाला स्पर्श करत तिला लागलेली तंद्री दूर करणार, पण रोहनने तिला अडवलं. तूच ऑर्डर कर, असं त्याने स्वतःच्या बहिणीला इशाऱ्यातच सांगितलं. प्रियाने मेसेज वाचलाय हे ऋषीला कळल्याबरोबर ऋषीचा फोन तिला आला. इम्पॉर्टंट कॉल आहे, उचलू का? रोहन आणि सीमाकडून परमिशन घेतच प्रियाने विचारलं. उचल ना, त्यात विचारायचं काय? रोहन सहजपणे म्हणाला. तसं प्रिया उठून रेस्टॉरंट बाहेर आली आणि तिने ऋषीचा कॉल उचलला. हॅलो प्रिया. फोन उचलल्याबरोबर ऋषीचा आवाज तिला आला. आता का फोन करतोयस तू? प्रियाने रागातच बोलायला सुरुवात केली. सॉरी ना जान. प्रियाची समजूत काढण्याचा प्रयत्न ऋषी करत होता. एक मिनिट ऋषी, तू प्रियासोबत बोलतोयस आणि नीट बोलायचं. हे जान वगैरे वापरलं नाहीस तर बरं होईल. तिच्या बोलण्यावरून ती आपल्यावर किती रागवली आहे ह्याची कल्पना आता ऋषीला आली होती. मला माहिती तू रागवलीस, पण मी काय करू सांग? तुझा राग शांत करण्यासाठी तू जे बोलशील ते करेल मी, ऋषी म्हणाला. लग्न ठरलंय माझं, लग्नाला ये माझ्या, तेवढं केलंस तरी खूप आहे, ती म्हणाली. असं बोलू नकोस प्रिया, मला थोडा वेळ दे ना गं. ऋषीची गाडी अजूनही तिथेच अडकून होती. अजून किती वेळ देऊ मी तुला ऋषी? प्रियाला आता चीड येऊ लागलेली. उद्या भेटून बोलूयात प्लीज. तो स्वतःचा निर्णय सांगून मोकळा झाला. आता नाही जमणार मला भेटायला, ती शांतपणेच म्हणाली. ओके, मग मी तुझ्या ऑफिसमध्ये येतो तुला भेटायला. ऋषीने तिला धमकी दिली. धमकी देतोयस? प्रियाने रागात विचारलं. तुला आता माझ्या बोलण्यात धमकी दिसते का? मी नीट बोललो ना, तुला भेटायला वेळ नाही, मग मी तुझ्या ऑफिसमध्ये येतो तुला भेटायला, प्रियाची समजूत काढतच ऋषी म्हणाला. ऋषीला आता काय बोलावे हेच प्रियाला कळत नव्हतं. प्रिया प्लीज एकदा भेट प्लीज, प्रियाला लाडीगोडी लावतच तो म्हणाला.
ओके. एवढं बोलून प्रियाने फोन कट केला. नकळत तिच्या डोळ्यांच्या कडा पाणवलेल्या. त्या पुसत ती पुन्हा स्वतःच्या जागेवर येऊन बसली. सर्व काही ठीक आहे ना? तिचा उदास चेहरा बघून रोहनने तिला विचारलं. हां? रोहनने केलेल्या प्रश्नाने प्रिया थोडीशी गोंधळली. नाही म्हणजे तुझा थोडा चेहरा वेगळा वाटला. कसलं टेन्शन नाही ना? रोहनला तिची काळजी वाटू लागली. नाही, त्याला स्मित देतच प्रिया म्हणाली आणि पुढ्यात असलेलं सूप पिऊ लागली. ते सूप थंड झालंय ग वहिनी, सीमा म्हणाली. प्रिया, आपण तुझ्यासाठी दुसरं मागू, ते राहू देत, रोहन म्हणाला. It's okay Rohan, मला अन्न वाया गेलेलं आवडत नाही, असं म्हणत थंडगार सूप प्रियाने संपवून टाकलं. दादू, वहिनी पण तुझेच डायलॉग बोलते. वहिनी, दादूला सुद्धा अन्न वाया गेलेलं आवडत नाही, असं म्हणत सीमा रोहनला हसू लागली. जेवण आटोपलं तसं रोहन आणि सीमा प्रियाला तिच्या घरी सोडायला जातात. प्रिया गाडीत तर बसली होती, पण शून्यात नजर हरवून होती. ऋषी की रोहन ह्या विचारात ती हरवून गेलेली. रोहन मात्र फ्रंट मिररमध्ये दिसणाऱ्या प्रियाच्या प्रतिबिंबाकडे अधूनमधून बघत होता. कोणाची निवड करेल प्रिया, कळेल पुढील भागात. हा भाग कसा वाटला हे नक्की कळवा आणि कथा आवडत असेल तर कमेंट नक्की करा. भेटूया पुढील भागात.